फुलांची उधळण आणि ढोलताशांच्या गजरात आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नाशिक दौरा संपन्न झाला. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाला मोदींनी आज उपस्थिती दर्शवली. यावेळी झालेल्या सभेला लाखो तरुणांची उपस्थिती होती आणि याचंच औचित्य साधून मोदी आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यातच कांद्याच्या ज्वलंत प्रश्नांवरून शेतकरी संघटना मोदींच्या दौऱ्याला विरोध करू शकतील या कारणावरून पोलिसांनी विविध शेतकरी नेत्यांना स्थानबद्ध केल्याच्या बातम्या कालच समोर आल्या होत्या. असो, पण कसा होता मोदींचा हा नाशिक दौरा? नाशिक दौरा करून मोदींनी कुठला राजकीय फायदा सार्थ केला आहे? आजच्या दौऱ्यातून मोदींनी काय साधलंय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी हे येत्या लोकसभेला नाशकातून उभे राहू शकतात का? या चर्चेला किती अर्थ आहे? चला सगळंच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. तर मंडळी, गेल्या चार वर्षापूर्वी म्हणजे सप्टेंबर दोन हजार एकोणीसला मोदींनी महाराष्ट्रातील महाजनादेश यात्रेची समारोप सभा नाशिकमध्ये केली होती. ती सभा विविध कारणांसाठी गाजली. याच सभेत खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पगडी घालून मोदींचं स्वागत केलं होतं. नाशिकमधल्याच सभेत मोदींनी आपल्याला आता नवं काश्मीर बनवायचंय असा निर्धार केला होता आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्रात झालेल्या सत्ता नाट्यानंतर मोदींचा हा महाराष्ट्र दौरा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. नाशिक, मुंबई आणि काही दिवसांनी सोलापूर असा मोदींचा पुढचा प्लॅन असणार आहे. असो, तर आता आजच्या दौऱ्याबद्दल बोलायचं झाल्यास सकाळी नाशिकमध्ये आल्यानंतर सुरुवातीला मोदींनी रामकुंडावर जाऊन गंगा गोदावरीचं जलपूजन केलं. त्यानंतर नाशिकमधल्याच काळाराम मंदिरात जाऊन रामरायाचं दर्शन सुद्धा घेतलं आणि तिथं असणाऱ्या भजन कीर्तनात सहभाग दाखवला. त्यानंतर हातात झाडू घेऊन मोदींनी काळाराम मंदिर परिसरात साफसफाई सुद्धा केली. आता काळाराम मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व काय हे आपल्या सर्वांनाच माहिती असेल. नंतर मोदी जवळपास सव्वा किलोमीटरचा रोड शो करत राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन देखील केलं. प्रसंगी उपस्थित असणाऱ्या युवांना मोदींनी संबोधित केलं आणि तपोवनात मोदींची जाहीर सभा पार पडली. अर्थात विविध कारणांनी मोदींचा आजचा नाशिक दौरा चर्चेत आहे, कारण नाशिक आणि रामरायाचं अतूट नातं आहे. चौदा वर्ष वनवासात असताना भगवान राम आणि सीता मातेनं जिथं वास्तव्य केलं ते दंडकारण्य म्हणजे हा परिसर. त्यामुळे बावीस जानेवारीच्या अयोध्येतील राम मंदिराच्या कार्यक्रमाआधी मोदींचं नाशिकला येणं हे महत्त्वाचं ठरलंय. आता नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांसाठी महत्त्वपूर्ण असा समजला जाणारा नारपार आणि गिरणा नदीजोड प्रकल्प लवकरच राबवण्यात येणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांनी थोड्या दिवसापूर्वी दिली होती.
त्याच प्रकल्पाशी निगडीत काही घोषणा मोदी करतील अशी आशा जिल्हावासियांमध्ये लागून राहिली होती. पण मोदींनी त्याबद्दल आज काहीच वक्तव्य केलं नाही. याच दौऱ्यात मोदी तब्बल तीस हजार कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत असं मात्र समजतंय. पण आता या दौऱ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी उपस्थिती दर्शवली असली तरी महायुतीमधील अजित पवार गटातील नेत्यांनी मात्र या सोहळ्याला पाठ फिरवल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. मोदींसोबत स्टेजवरती अजित पवार उपस्थित होते, त्यामुळे महाराष्ट्रात येऊन पवार घराण्यावर आपला निशाणा साधणारे मोदी आजच्या सभेत त्याविषयी काही बोलतात का याची राजकीय वर्तुळात निश्चितपणे चर्चा सुरू होती. पण मोदींनी याबद्दल कोणतंही वक्तव्य करणं पूर्णपणे टाळल्याचं आज दिसून आलंय. त्यातच कांदा निर्यात बंदी प्रकरणी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा असंतोष आहे आणि त्यामुळं मोदींच्या या दौऱ्याला विरोध होईल या कारणास्तव नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संघटनांच्या विविध पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध ठेवल्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालाय असंही म्हटलं जातंय. दुसरीकडे नाशिकमध्ये संपन्न होत असलेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवामुळे हजारो तरुण तरुणी नाशिकमध्ये उपस्थित आहेत. त्यामुळे तरुणांची उपस्थिती लक्षात घेता आजच्या जाहीर सभेत मोदी रोजगार निर्मिती, उद्योजकता, स्टार्टअप या विषयांवर बोलणार हे निश्चित होतं. आणि त्याच धर्तीवर मोदींनी तरुणांना उद्योजक बनण्यासाठी प्रेरणा दिली. शिवाय स्थानिक दुकानदारांकडून वस्तू घेण्याचा आणि मेड इन इंडिया प्रोडक्ट्स विकत घेण्याचा सल्ला सुद्धा त्यांनी देशवासियांना दिला आहे. तरुणांना संबोधित करताना मोदींनी पुन्हा एकदा आत्मनिर्भर भारताचा उल्लेख केलाय. नवीन मतदार झालेल्या युवांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे असं आवाहनही त्यांनी आज युवकांना केलं होतं. समोरचा युवक वर्ग लक्षात घेऊन आपल्या विकास कामांचा पाढा वाचताना मोदी चांद्रयान, आदित्य एल वन अशा यशस्वी झालेल्या प्रोजेक्टचा उल्लेख करायला विसरले नाहीयेत. आता राजकीय दृष्ट्या या दौऱ्याकडे पाहायचं झालं तर आगामी लोकसभेचा विचार करता नाशिक लोकसभा मतदारसंघातून सध्या हेमंत गोडसे हे खासदार आहेत. शिंदे गटाचे असणारे हेमंत गोडसे यांनी दोन महिन्यांपूर्वी मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावरून आपल्या खासदारकीचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं होतं. तसंच जायकवाडीला नाशिकचं पाणी सोडू नये यासाठी नाशिकच्या सिंचन भवनमध्ये झालेल्या आंदोलनाचं नेतृत्वही मागे त्यांनीच केलं होतं. पण नाशिकची जनता सध्या पाणी आणि कांदा या प्रश्नांवरून त्रस्त आहे. अर्थात नाशिक लोकसभा मतदारसंघ हा आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा मतदारसंघ ठरणार आहे. सध्या शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे तिथून खासदार म्हणून काम करतायत. पण आता महायुतीत नव्यानं सामील झालेल्या अजित पवार गटाकडून सुद्धा या जागेवर हक्क बजावला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. असं असल्यास मोदी महायुतीमध्ये संगनमत घडवून आणू शकतात का हे आता जागा वाटप झाल्यावरच निश्चित होईल.
या मतदारसंघात सध्या भाजपाचे तीन, राष्ट्रवादीचे दोन आणि काँग्रेसचा एक असे एकूण सहा आमदार आहेत. आता राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटे आणि सरोज आहिर यांनी आधीच अजित पवार गट जॉईन केल्यामुळं नाशिक लोकसभेतील सहा पैकी पाच विधानसभा मतदार क्षेत्रात महायुतीची ताकद वाढल्याचं निश्चित आहे. आता या मतदारसंघातील आपली ताकद कायम ठेवण्यासाठी आणि उरलेल्या एका विधानसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण करून येत्या लोकसभेत नाशिक जिंकण्यासाठी मोदींचा आजचा दौरा निर्णायक ठरणार आहे. त्यातच दरवर्षी लाखो पर्यटक नाशिक जिल्ह्यात दाखल होत असतात. त्यामुळं प्राचीन आणि धार्मिक नाशिकचा कायापालट करण्यासाठी मोदींनी आगामी लोकसभा निवडणूक नाशिकमधूनच लढवावी अशी मागणी मोदी यांच्याकडे करणार असल्याचं काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास महाराज यांनी स्पष्ट केले. याशिवाय यशवंतराव चव्हाण यांच्याप्रमाणेच मोदींनाही नाशकातून बिनविरोध निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं सांगून नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनीही या मागणीला समर्थन दाखवले. एवढंच नाही तर अजित पवार गटाच्या काही नेत्यांनी सुद्धा या उमेदवारीचं स्वागत केले. पण मग खरंच मोदी इथून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत का? एकंदरीतच कांदा प्रश्नावरून नाराज असलेले शेतकरी, नारपार योजना अशा मुद्द्यावर मोदींनी आज काहीच वक्तव्य केलं नाही. नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असा उल्लेख केलेल्या राष्ट्रवादीचे अजित पवार आपल्या स्टेजवर असताना त्याबद्दल मोदींनी चकार शब्द देखील काढला नाही. मग हा दौरा फक्त राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या दृष्टीनं वातावरण निर्मिती करण्यासाठी होता की लोकसभेच्या दृष्टीनं चाचपणी करण्यासाठी होता याची आता राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. आता नाशिक तसंच खानदेशाच्या दृष्टीनं सुद्धा मोदींचा आजचा दौरा महत्त्वपूर्ण असा होता. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागांमध्ये भाजप पॉवरफुल आहे. ते अधिक पॉवरफुल व्हावं आणि कार्यकर्त्यात नवीन जोश यावा या दृष्टीने सुद्धा मोदींचा आजचा दौरा महत्त्वपूर्ण ठरलाय. आता नाशिकनंतर मोदींनी विविध विकास कामांच्या लोकार्पणासाठी मुंबई सुद्धा गाठली. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, मोदींचा आजचा दौरा यशस्वी झालाय की नाही? तसंच तुमच्या मते मोदींनी भाषणात सांगितलेली किती आश्वासनं आतापर्यंत पाळलीत असं तुम्हाला वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.